शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वंदे नमः. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु एत म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. आज कीर्तन विश्व विश्व मराठी परिषद आणि Bhishma School of Indian Knowledge System यांच्या वतीने या ठिकाणी गेली तीन महिने कथाकार प्रशिक्षण अभ्यासक्रम वर्ग ऑनलाईन चालविला जात आहे. या वर्गामध्ये या ठिकाणी कथाकार प्रशिक्षण देताना आम्हाला अनेक मान्यवरांचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभलं. त्यामध्ये हरिभक्तीपरायण आदरणीय चारू चारुदत्त आफळे महाराज, त्याचप्रमाणे प्रवीण प्रणव गोखले सर, त्याचप्रमाणे शंतनू रिठे सर यांचं बहुमोल अशा प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभलं. आणि आज या ठिकाणी प्रत्यक्ष या सत्राचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि या प्रत्यक्ष सत्रामध्ये एक कथारूप भाग हा माझ्याकडे आलेला आहे. खरं म्हणजे ही सनातन हिंदू आणि संस्कृती ही जगाच जगामध्ये आपली भारतीय संस्कृती, हिंदू सनातन संस्कृती सर्वश्रेष्ठ मानलेली आहे. कारण आपल्या धर्मग्रंथामधून जे तत्वज्ञान सांगितलं गेलेलं आहे ते वसुधम कुटुंबकम अशा प्रकारचं आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजही त्या ठिकाणी म्हणतात, ही विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला. अशा प्रकारचं हे जगाला वळसणी घालणारं तत्वज्ञान आपल्या धर्मग्रंथामधून त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून भारतीय संस्कृती, हिंदू सनातन धर्मसंस्कृती जगाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ मानलेली आहे आणि हे तत्वज्ञान हे सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचं आहे.
त्याचं कारण असं की आपल्याकडे जी ग्रंथ संपदा त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे, तर त्यामध्ये आपण प्रस्थानत्रयी, तीन प्रस्थान प्रस्थानत्रयी त्या ठिकाणी मानतो. पहिली प्रस्थानत्रयी जी आहे ती वैदिक प्रस्थानत्रयी. यामध्ये यामध्ये तीन ग्रंथाचा त्यामध्ये समावेश होतो, ब्रह्मसूत्र, दशोपनिषद आणि श्रीमद भगवद्गीता. दुसरी जी प्रस्थानत्रयी त्या ठिकाणी मानलेली आहे त्याला आपण पौराणिक प्रस्थानत्रयी असं म्हणतो. यामध्ये महाभारत, रामायण आणि श्रीमद भागवत या ग्रंथाचा समावेश होतो. आणि तिसरी जी प्रस्थानत्रयी आपल्या या हिंदू धर्मग्रंथाची मानलेली आहे ती म्हणजे संतांची प्रस्थानत्रयी. यामध्ये उत्तर उत्तर प्रदेशामध्ये कबीर, सुरदास आणि तुलसीदास, तर महाराष्ट्रामध्ये संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांची त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी, त्याचप्रमाणे संत श्री एकनाथ महाराज यांनी श्रीमद भागवताच्या एकादश स्कंदावर जी टीका केली ती त्या ठिकाणी एकनाथी भागवत, त्याचप्रमाणे संत तुकाराम महाराजांचा गाथा आणि समर्थ रामदासांचा दासबोध ही प्रस्थानत्रयी आपल्याकडे प्रसिद्ध आहे. आणि म्हणून ही आपण जीवनामध्ये एकदा तरी त्या ठिकाणी ही प्रस्थानत्रयी आपण वाचली पाहिजे. काही लोक म्हणतात की आम्ही वाचत नाही तरी आमचं काय बिघडलेलं आहे, परंतु आपल्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे की आहार, निद्रा, भय, मंथून या चार गोष्टी ह्या मानवाला जशा आहेत तशा प्राण्यालाही आहेत. आणि या पलीकडे जर आपण काही केलं नाही तर मग आपल्यात आणि पशुमध्ये काय फरक राहिला. म्हणून अशा प्रकारचे हे धर्म धर्मग्रंथ आपल्याला सुलभतेने कळावेत यासाठी आपल्या ऋषी मुनींनी आणि संत साधू महंतांनी ते कथारूपाने आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे आपली जी परंपरा आहे ती नैमिष अरण्यामध्ये आणि अशा प्रकारच्या ह्या कथा त्या ठिकाणी चालायच्या. नैमिष अरण्य हे एक आपल्या भारतीय संस्कृतीचं ज्ञानपीठ म्हणून ओळखलं जायचं. आणि या नैमिष अरण्यामध्ये ऋषीमुनी आणि सूतमुनी यांच्या संवादातून अशा प्रकारच्या कथा त्या ठिकाणी केल्या जायच्या. ही एक परंपरा त्या ठिकाणी आपल्याला आहे. आणि म्हणून आपल्या साधू संतांनी, ऋषीमुनींनी हे तत्वज्ञान सोप्या भाषेमध्ये सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी कथाकथन हा भाग सोपा अशा प्रकारचा त्या ठिकाणी निवडला. आणि म्हणून यामधून आपण पाहतो की रामचरित्र कथा असेल, त्यानंतर हरिविजय असेल, त्याचबरोबर शिवपुराण असेल, गणेश पुराण असेल, त्याचबरोबर श्रीमद भागवत कथा असतील, अशा वेगवेगळ्या किंवा काही चरित्रपर कथा असेल, क्रांतिकारचे चरित्र, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे चरित्रकथा, विवेकानंदाची चरित्रकथा, ह्या बहुविध अशा प्रकारच्या चरित्र कथाकथनामधून आपल्याला या तत्वज्ञानाची तोंडवळख समाजाला करून देण्याची परंपरा फार पूर्वीपासून त्या ठिकाणी आपल्याकडे आहे. आणि म्हणून आज मी श्रीमद भागवत या ग्रंथा आणि कथेबाबत त्या ठिकाणी थोडं विवेचन त्या ठिकाणी मांडणार आहे. श्रीमद भागवताच्या म पहिल्या सहा अध्यायामध्ये श्रीमद भागवताचं म महात्म्य त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यामध्ये काही कथा त्या ठिकाणी आल्या. <clears throat> Shrimad भागवताची रचना ही कशी झाली याचाही इतिहास आपल्याला त्या ठिकाणी थोडक्यात जाणून घेता येईल. ज्यावेळी महर्षी व्यास यांनी बहुविध अशा प्रकारची ग्रंथ रचना केली, त्यामध्ये त्यामध्ये वेद, उपनिषद, ब्राह्मणके, त्याचबरोबर रामायण, महाभारत, अठरा पुराणे ही बहुविध अशी रचना त्या ठिकाणी व्यासमुनींनी केली. मात्र त्यांच्या चित्ताला समाधान वाटत नव्हतं. ते त्या ठिकाणी हे असं का होतंय या प्र या या चिंतेमध्ये ते पडलेले असताना एकदा नारद नारद महर्षी आणि व्यासमुनींची भेट झाली. त्यावेळी व्यासमुनींनी नारद महर्षींना विचारलं की मी एवढा ग्रंथ या ठिकाणी लिहिलेले आहेत तरी माझ्या चित्ताला मात्र समाधान आज वाटत नाही. नारद मुनींनी विचार केला आणि सांगितलं की अहो, तुम्ही ही जी ग्रंथ रचना केलेली आहे त्यामध्ये हरिलीला किंवा श्रीकृष्ण लीला, श्रीकृष्णाचं चरित्र, श्रीकृष्णाचं कार्य, अवतार कार्य आणि त्याचं भक्तिपर वर्णन कुठेही दिसत नाही. तेव्हा तुम्ही असा ग्रंथ लिहा की त्यामधून श्रीकृष्णाच्या बाललीला, त्यामधून श्रीकृष्ण, बाल श्रीकृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल श्रीकृष्ण, राधा श्रीकृष्ण, द्वारकाधीश श्रीकृष्ण अशा प्रकारचं त्याचं बहुविध वर्णन आणि भक्तिपर प्रेमाने होईल अशा प्रकारचा ग्रंथ त्या ठिकाणी व्यासमुनींनी लिहिला आणि तो अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचा हा आज आपल्याला मानला जातो. नैमिषारण्यामध्ये आजही या ग्रंथावर कथा त्या ठिकाणी केल्या जातात. हा भाग आपण लक्षात घेतला म्हणजे ग्रंथाची निर्मिती ही त्या ठिकाणी झाली आणि त्यामध्ये या ग्रंथाचं महात्म्य पहिल्या सहा अध्यायामध्ये सांगितलं. त्यामध्ये सुंदर अशा प्रकारच्या कथा त्यामध्ये आल्या. जास्त विस्ताराने आता आपल्याला बोलण्यासाठी वेळ नाही, त्यामुळे थोडक्यात आपण त्याचा उल्लेख करून पुढे जाणार आहोत. त्यामध्ये पहिली कथा एक आली की भक्ती, ज्ञान, वैराग्य यांची दुरावस्था या कलियुगामध्ये झाली आणि त्यांना ऊर्जित अवस्था कशी येईल या दृष्टीने त्या भक्ती रूपी श्री तरुण श्रीची भेट नारदांना त्या ठिकाणी यमुनेच्या तरी वृंदावनमध्ये झाली आणि त्यांनी त्यांना विचारलं की हे तुमची दुरावस्था का झालेली आहे. त्यांनी सगळं तो इतिहास सांगितला आणि मग नारदाने त्यांना आश्वासन दिलं की मी हे तुझे वैराग्य, ज्ञान वैराग्य हे जे म्हातारे झाले आहेत, गलितगात्र झालेले आहेत, त्यामध्ये मी ऊर्जित अवस्था आणि अशा प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी देतो. आणि मानवाच्या हृदया हृदयामध्ये भक्ती त्या रुजवण्याचं आश्वासन नारदाने त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि ते काम नारदाने या ठिकाणी श्रीमद भागवताच्या प्रचार प्रसारामधून त्या ठिकाणी ते काम केलं. दुसरी एक कथा त्या ठिकाणी येते नैतिकतेची, आणि ती म्हणजे हा त्या ठिकाणी आत्म आत्मदेव ब्राह्मण हा त्या ठिकाणी धार्मिक आणि षडग्रंथ अभ्यासक असा प्रकारचा तो होता. मात्र त्याला पुत्रप्राप्ती नव्हती आणि पुत्रप्राप्तीसाठी एका ऋषी ऋषीने त्याला त्या ठिकाणी फल दिलं आणि त्याने आपली पत्नी धुंदुली हिला ते फल खायला दिलं की जेणेकरून आपल्याला पुत्रप्राप्ती होईल. पा मात्र ती चंचल मनाची असल्यामुळे तिने ते फळ प्राशन केलं नाही आणि ती चिंतातूर असताना तिची बहीण त्या ठिकाणी आली आणि तिने सांगितले की तुला काय समस्या आहे. तेव्हा ती म्हटली की मला पुत्रप्राप्ती नको आहे, गरोदरपणा नको आहे, माझं सौंदर्य त्यामुळे जाईल, अशा वृत्तीची ती असल्यामुळे तिने एक उपाय सांगितला की मी गर्भवती आहे आणि त्या ठिकाणी मी माझा मुलगा तुला त्या ठिकाणी आणून देईल, हे फळ तू त्या गाईला चार. आणि मग तिला यथावकाश मुलगा झाला, तो तिने धुंदुलीकडे आणला, त्याचं नाव धुंदुकारी अशा प्रकारचं ठेवलं आणि ते जे फल होतं ते गाईला चारलं आणि तिथे एक मुलगा असा त्या ठिकाणी जन्माला आला आणि त्याचं नाव त्यांनी, कारण त्याचे कान हे गोकर्णासारखे होते आणि म्हणून गाईच्या कान कानासारखे कान असल्यामुळे तिला त्यांचं नाव गोकर्ण असं ठेवण्यात आलं. गोकर्णही इकडे वाढत होता, हा धुंदुकारी वाढत होता. गोकर्णाचा उपनयन संस्कार झाला, तो अभ्यासासाठी निघून गेला. मात्र हा गोकर्ण जसा सॉरी हा धुंदुकारी जसा वय वाढत होता तसं तसा तो विक्षिप्तपणे वागायला लागला. त्या बाहेर तो अनाय अन्याय, अत्याचार, दारू पिणे, जुगार खेळणे, मग त्यानंतर विषागमन करणं, चोरी करणं असे गुण तो पाजाळू लागला. आणि या ठिकाणी आत्मदेव आणि धुंदुलीला तो मोठ्या प्रमाणावर त्रास देऊ लागला. आत्मदेवाने आपलं त्या ठिकाणी जीवन संपवलं. त्यानंतर धुंदुलीलाही त्यांनी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी त्रास द्यायला सुरुवात केला. पैसे, धनसंपत्ती लुटली, तिनेही आपलं देहसमर्पण केलं. त्यानंतर हा धुंदुली एकटा राह धुंदुकारी एकटा राहिला आणि त्याने त्या पाच वेशा आपल्या घरीच आणल्या आणि तो व्यवहार करू लागला, मोठ्या चोऱ्या करू लागला. या वेशाने विचार केला की हा मोठमोठ्या चोऱ्या करतोय, धन आणतोय, आपल्याला देतोय, मात्र एखाद्या दिवशी तो पकडला गेला तर आपल्यालाही त्याच्याबरोबर त्या ठिकाणी फाशी जावं लागेल. आणि म्हणून त्यांनी त्याला मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या पाची वेशाने त्या धुंदुकारीला मारलेला आहे आणि त्याचं दफन त्या ठिकाणी तिथं केलेलं आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी ही बातमी जेव्हा त्या गोकर्णाला कळाली त्यावेळी तो घरी आला आणि हा धुंदुकारी अन्याय अत्याचारी भ्रष्ट अशा प्रकारचा होता आणि म्हणून तो त्या ठिकाणी पिशाचे योनीला भूत योनीला प्राप्त झाला. हे हे सगळा प्रकार जेव्हा गोकर्णाला कळाला त्यावेळी तो गावामध्ये आलेला आहे आणि त्या घरी थांबला असता तो पिशाचरूपी तो धुंदुकारी तिथे आलेला आहे आणि गोकर्णाने पाहिलं की हा काहीतरी पिशाच आहे आणि म्हणून आपल्या कमांडोमधून पाणी काढून शिंतडलं आणि त्या धुंदुकारीने सगळा वृत्तांत त्याला सांगितला. आणि मग गोकर्णाने ठरवलं की नक्कीच मी आता धुंदुकारी जरी अन्याय अत्याचारी असला, भ्रष्ट असला आणि पापी असला तरी मी त्याचा उद्धार करीन. आणि त्याने त्या गावामध्ये ही भगवत कथा सात दिवस केली. त्या सात दिवसामध्ये हा धुंदुकारी एका बांबू वायुरूपाने बांबूमध्ये त्या ठिकाणी बसलेला आहे आणि एक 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 गाठ फुटत सात दिवस त्याचे सात वासना ह्या संपून गेलेल्या आहेत. आणि कथा संपल्यानंतर त्याला स्वर्गामधून विमान त्या ठिकाणी आलेला आहे आणि त्याला तो परमात्मा प्राप्तीला तो गेलेला आहे, स्वर्ग स्वर्गप्राप्ती त्याला झालेली आहे. अशा प्रकारचं हे महात्म्य या ठिकाणी सांगितलं. आणि मग श्रोते जे आहेत त्यांच्यासाठी काय फल आहे तर माऊली ज्ञानेश्वर माऊली, संत श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, मनाचा मारू न करिता इंद्रिया दुःख न देता मोक्षाचे आयता श्रवणाचे माझी. म्हणजे हा श्रवण करणाऱ्याला आपोआप त्या ठिकाणी मोक्ष, श्रवणाचं फल श्रोत्यासाठी त्या ठिकाणी सांगितलं. त्याचप्रमाणे संत नामदेव म्हणतात की श्रवणाचे मिशे बैसावे येऊनी साम्राज्य भुवनी सुखी नांदे. म्हणजे श्रवणाला या मोठ्या प्रमाणावर महत्व दिलं आणि म्हणून श्रोते आणि कथाकार या वक्ता आणि श्रोता यामध्येही जवळीक या कथेमधून त्या ठिकाणी निर्माण होते. आणि म्हणून संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की वक्ता तो वक्ताची नव्हे श्रोते नवीन, अशा प्रकारचं श्रोत्यालाही मोठं फल या कथेचं त्या ठिकाणी मिळतं. आणि अशा या महात्म्यानंतर त्या ठिकाणी परीक्षित राजाची कथा त्या ठिकाणी या श्रीमद भागवतामध्ये महत्वाची सांगितली गेलेली आहे. त्याचा एक कथाभाग असा आहे की इकडे पांडव कौरवाचं युद्ध झालेलं आहे, त्यामध्ये कौरव मारले गेलेले आहेत. दुर्योधनाला <clears throat> भीमाने त्याच्या मांड्या आपल्या गदेने फोडलेल्या आहेत, तो विवळत पडलेला आहे आणि त्यावेळी त्या ठिकाणी त्याला भेटण्यासाठी अश्वत्थामा हा त्या ठिकाणी आलेला आहे आणि कृतकर्माही त्याच्याबरोबर होता आणि कृपाचार्यही त्याबरोबर भेटायला आलेले आहेत. त्यावेळी त्या ठिकाणी दुर्योधनाने खंत व्यक्त केली की आम्ही शंभर कौरव असूनही आम्हाला एकही पांडव मारता आलेला नाही आणि तो अतिशय दुःखाने त्यांच्याकडे याचना करल्यासारखा बोलत होता. तेव्हा त्या ठिकाणी अश्वत्थामा पुढे आला आणि म्हणाला, तू आजही मला सर सेनापती जर जाहीर केलंस तर मी पांडवाचं त्या ठिकाणी शिरच्छेद करतो आणि त्यांचे शिर तुझ्या पायाजवळ आणून टाकतो. आणि मग त्यांनी त्या अश्वत्थाम्याला त्या ठिकाणी सरसेनापती म्हणून त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि कृपाचार्य आणि या यांनी ते ठरवलेलं, त्यांची इच्छा नव्हती, पण नंतर तेही तयार झाले आणि अशा प्रकारे त्या आणि शिबिरामध्ये जाऊन रात्रीचं त्या ठिकाणी या अश्वत्थामाने ते सपा सपा त्या ठिकाणी वार केलेले आहेत आणि शिबिरामध्ये असलेल्या सर्वांचा त्यांनी त्या ठिकाणी घात त्यांनी केलेला आहे. आणि त्याला वाटलं की पांडवही या ठिकाणी, परंतु ते पाच द्रौपदीचे पुत्र त्या ठिकाणी मारले गेले आणि पांडव आणि श्रीकृष्ण काही कामानिमित्त शिबिराच्या बाहेर असल्यामुळे ते जिवंत राहिलेले आहेत. ही बातमी सगळीकडे कळाली. द्रौपदीला त्या ठिकाणी ही बातमी कळाली की आपल्या पाच पुत्राचा घात अश्वत्थाम्याने केलेला आहे. तेव्हा भीम अर्जुन यांनाही हे कळालं आणि मग भीमाने प्रतिज्ञा केली की मी अश्वत्थाम्याला पकडून आणतो आणि भीम निघालेला आहे. त्यावेळी श्रीकृष्णाच्या लक्षात आलं की अश्वत्थाम्याजवळ वेगवेगळे शस्त्र आहेत. जसं द्रोणाचार्यांनी आपला मुलगा म्हणून वेगळी विद्या त्या अश्वत्थाम्याला दिलेली आहे, हे श्रीकृष्णाच्या लक्षात आलं आणि त्यावेळी ते त्याच्या मागे गेलेले आहेत आणि भीमाला सांगितलं की त्या असं करून चालता चालणार नाही. आणि तरीही तो अश्वत्थामा अतिशय घाबरलेला होता आणि त्यांनी आपलं ब्रह्मास्त्र त्या ठिकाणी सोडलं, अर्जुनानेही सोडलं आणि असं होता कामा नये, हा फार विध्वंस करणारे शस्त्र आहेत, ते मागे घ्या असं ज्यावेळी श्रीकृष्ण म्हणाले त्यावेळी अश्वत्थाम्याला ते मागे घेता येईना आणि ते ब्रह्मास्त्र या ठिकाणी उत्तराच्या गर्भामध्ये त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि तिथे पांडवाचा वंशज वाढत होता आणि त्याचा विनाश त्या त्या अश्वत्थाम्याला त्या ठिकाणी करायचा होता. आणि हे जेव्हा अशा हा प्रकार घडलेला आहे आणि ज्यावेळी द्रौपदीला हे कळलं की आपला मृत मुलगा या ठिकाणी बाहेर आलेला आहे, तेव्हा तो मृतच होता आणि मग श्रीकृष्णाने त्यामध्ये संजीवनी देऊन त्याला जिवंत केलेलं आहे आणि उत्तरालाही मोठा त्या ठिकाणी आनंद झाला. आणि पुढे त्या मुलाचं नाव त्या ठिकाणी परीक्षित असं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजे ही परीक्षिताची कथा त्या ठिकाणी आहे की तो शेवटचा पांडवानंतर हा त्या ठिकाणी त्यांचा वंशज म्हणून परीक्षित पुढे आलेला आहे. आता या ठिकाणी पांडव आणि कौरव यांचं युद्ध संपलेलं आहे. पांडवांनी राज्य केलेलं आहे, चाळीस जवळजवळ छत्तीस वर्ष राज्य केलं. त्यानंतर या ठिकाणी धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती हे पुढे वनामध्ये निघून गेलेले आहेत आणि पांडवाचाही स्वर्गारोहणची तयारी झालेली आहे. इकडे प्रभास पट्टणमध्ये श्रीकृष्णांनी आपलं हे इहलोक सोडून त्या ठिकाणी निजधामाला त्या ठिकाणी गेलेले आहेत. इकडे सर्व याद यादवांचा संहार झालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी आपला त्या ठिकाणी देह ठेवलेला आहे त्या तेव्हापासून कलियुगाला प्रारंभ हा झालेला आहे. म्हणून आपल्या लक्षात येतं की हे जे काही आपले धर्मग्रंथ आहेत, पुराण असतील किंवा या ठिकाणी श्रीमद भागवत असेल किंवा त्या ठिकाणी हे सर्व ग्रंथामधून कृतयुगामध्ये काय घटना घडलेल्या आहेत, द्वापार युगामध्ये काय आहेत, त्रेतायुगामध्ये काय घटना घडलेल्या आहेत, कला कलियुगामध्ये काय घडतं, हे सर्वांचं चित्रण त्या ग्रंथामध्ये आहे. आणि ते कथारूपाने हे सर्वांपर्यंत त्या ठिकाणी ऋषीमुनींनी, साधू संतांनी, महंतांनी हे नेलेलं आहे. आणि म्हणून पुढे हे पांडवही त्या ठिकाणी आता कलीचं साम्राज्य झालेलं, कलियुगाला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी कुंती आणि धृतराष्ट्र, गांधारी हे त्या ठिकाणी वनामध्ये गेलेले आहेत. पांडवही स्वर्गारोहण झालेलं आहे आणि परीक्षितीला गादीवर त्या ठिकाणी बसवलेलं आहे. आणि मग या ठिकाणी ज्या परीक्षितांनी अतिशय सुराज्यात निर निर्मिती सुराज्याची केलेली आहे. आणि एके दिवशी हा शिकारीला वनामध्ये जात असताना परीक्षित राजा हा चा निघालेला आहे. तेव्हा त्याने त्यांच्याकडे असलेला एक सोनेरी टोप आपल्या डोक्यामध्ये परिधान केलेला आहे आणि तो निघालेला आहे वनाकडे शिकारीसाठी. जाताना एक दृश्य त्याला त्या ठिकाणी दिसलं की गाईला एक काळकुट्ट माणूस आणि जोराजोराने मारत आहे आणि ते गाईचे चार पाय हे खरं म्हणजे हिंदू धर्माचे आधार आणि गाय हे प्रतीक वसुंधरेचं, हे जेव्हा परीक्षिताने पाहिलं तेव्हा तो त्या ठिकाणी गेला आणि चौकशी केली की तू कोण आहेस, तू का मागो मातेला मारत आहेस. तेव्हा त्या क्रोधरूपी कलीने सांगितलं की मी कली आहे आणि मला तुझ्या मी तुम्हाला शरण आलेलो आहे आणि मला तुझ्या राज्यामध्ये जागा दे. तेव्हा तो शरण आल्यामुळे परीक्षित राजाने त्या क्रोधरूपी कलीला आणि काळ्याकुट्ट त्या हिंस्रो मा त्याला त्या ठिकाणी चार जागा त्या ठिकाणी दिल्या की जिथं हिंसाचार चालू आहे, त्याचबरोबर जुगार, मद्यपान, व्यभिचार ह्या चार जागा दिल्या. आणि त्याने पाहिलं की अरे ह्या तर अतिशय वाईट जागा आहेत आणि म्हणून एखादी चांगली जागा मला दे. तेव्हा परीक्षितांनी सांगितलं की तुला अनैतिक मार्गाने मिळवलेल्या सुवर्णामध्ये तुला त्या ठिकाणी जागा त्या ठिकाणी मी देतो. आणि अशा रीतीने तो पुढे परीक्षित पुढे वनामधून पुढे गेला. आता कलीला अनैतिक मार्गाने मिळवलेल्या सोन्यामध्ये जागा दिलेली आहे आणि परीक्षितीच्या डोक्यामध्ये मात्र या ठिकाणी तो जो टोप होता तोही त्या ठिकाणी अनैतिक मा मार्गाने मिळवलेला अशा प्रकारचा तो टोप, जरासंधाचा तो टोप होता, तो घातला आणि याची मती राजाचीही फिरलेली आहे. आणि जेव्हा एका आश्रमात गेला तो ओरडू लागला की मी राजा आहे, माझ्या स्वागताला कोणी आहे की नाही, माझ्या मी असा आहे, मी तसा आहे, एवढा मोठा राजा आणि मला पाणी तहान लागलेली आहे, पाणी द्या. तेवढ्यात त्यांनी एक ऋषी पाहिला आणि तो शमीक ऋषी, शमीक ऋषीचा तो आश्रम होता आणि तो आपल्या साधनेमध्ये आणि समाधीमध्ये स्थित होता. ते पाहिलं, तो प्रतिसाद देत नाही. त्यावेळी त्यांनी पाहिलं की इकडे एक मरून पडलेला साप त्यांनी उचलला आणि त्याच्या गळ्यात टाकला. आणि अशा प्रकारचं कृत्य न घडणारं त्या कलीच्या फेऱ्यामुळे या ठिकाणी परीक्षित राजाकडून घडलं. आणि या शमीक ऋषीचा मुलगा शृंग ऋषी हे नदी गंगेकाठी समिधा आणण्यासाठी गेलेले होते. ते परत आले तर त्यांनी हे दृश्य पाहिलं आणि त्यांनी अंतर्यामाने ओळखलं की हे परीक्षिताचं काम आहे. आणि म्हणून त्यांनी परीक्षित राजाला शाप त्या ठिकाणी दिला की आजपासून सात दिवसांनी दक्षक नावाचा दंश करील दक्षक तुला आणि तुझा मृत्यू होईल. आणि ही बा बातमी शाप दिल्याची पंचक्रोशीत आणि ते परीक्षितापर्यंत पोहोचली. परीक्षिताने विचार केला की आता हा शाप निश्चितच खरा ठरेल, कारण ऋषीमुनीने हा शाप दिलेला आहे. आणि म्हणून त्यांनी राजवर्ष राजवस्त्र काढले, त्यानंतर गादीचा त्याग केला आणि आपल्या मुलाला त्या ठिकाणी गादीवर बसवलं आणि तो वनामध्ये निघून गेला. आणि तो ऋषीमुनीशी भेटू लागला की अशी परिस्थिती झालेली आहे, आता मी मी कसा यामधून उद्धरून जाईल. तेव्हा त्याला सल्ला देण्यात आला की तुम्ही त्या ठिकाणी हरिद्वारला जा आणि हरिद्वारला गंगेच्या काठी त्या ठिकाणी ज्ञानघाटावर म मोठ्या प्रमाणावर ऋषीमुनी असतात, तिथे तुम्हाला त्या ठिकाणी सल्ला मिळेल. त्याप्रमाणे तो हरिद्वारला गेला ज्ञानघाटावर. आणि त्याच वेळी इकडे हा शुकाचार्य, या शुकाचार्याने ओळखलं की हा श्रीकृष्णाच्या संजीवनीने हा परीक्षित जिवंत झालेला आहे, त्याला मोठा लाभ श्रीकृष्णाच्या भेटीचा लहानपणीच उदरामध्येच झालेला आहे. आणि म्हणून ते तिथे आले आणि शुकाचार्याच्या चरणी परीक्षित लागलेले आहेत आणि सर्व कथा त्यांनी सांगितली. त्यावेळी प्रथम ही कथा म्हणजे शुकाचार्यांनी परीक्षितला श्रीमद भागवत कथा ही प्रथम त्या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि त्या कथेमधून सात दिवसामध्ये त्या ठिकाणी परीक्षित राजा हे मुक्त झालेले आहेत आणि त्यांना कशाच प्रकारची भीती मरणाची राहिलेली नाही, परमेश्वर स्वरूप त्या ठिकाणी ते झाले. अशा प्रकारचा हा कथाभाग जास्त आपल्याला वेळ नसल्यामुळे जास्त विस्तार आपल्याला करता येत नाही. या ठिकाणीच मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो.